आम्हा सर्वांचा एकच नारा, परिसर करूया स्वच्छ सारा. चला घेऊ स्वच्छतेचे व्रत हाती, सुंदर करूया सावंतवाडी. स्वच्छता हीच सेवा खरी, सुंदर करूया सावंतवाडी नगरी, असे विविध स्वच्छतेचे संदेश हाती घेऊन सावंतवाडी येथील सर्वोदयनगरमधील रहिवासी बांधवांनी रविवारी सकाळी 7 वाजता परिसर स्वच्छता मोहीम राबवून आदर्श संस्कार रुजविण्याचे महत्त्वपूर्ण काम केले. सावंतवाडी नगर परिषद यांच्या सहकार्याने आणि सर्व रहिवासी यांच्या स्वच्छतेच्या सामाजिक जाणीवेतून सदर मोहीम आयोजित करण्यात आली. सर्वोदय नगरमधील रहिवासी यांनी एकत्र येत सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबविण्याच्या दृष्टीने एकसंघ निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा पहिला टप्पा हा आजच्या स्वच्छता मोहिमेद्वारा शुभारंभाने करण्यात आला. स्वच्छता मोहिमेसाठी नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सागर साळुंके, स्वच्छता निरीक्षक श्री नाटेकर यांचे तसेच सर्वोदय नगरमधील सर्व सहकारी बांधवांचे विशेष सहकार्य लाभले. नगर परिषद कर्मचारी यांचाही या मोहिमेत सहभाग होता. रविवारी सकाळी ठीक 7 वाजता सौ मेघना राऊळ यांच्या घरासमोरील गार्डनमध्ये रहिवाशांनी एकत्र येऊन तसेच स्वच्छता मोहिमेसाठी उपस्थित राहून आपला सहभाग दाखवला. यावेळी स्वच्छता मोहिमेची प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. सर्वोदयनगर रहिवासी संघाचे मुख्य प्रवर्तक आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राऊळ यांनी उपस्थितांचे स्वागत करत मार्गदर्शन केले. दरम्यान यावेळी संपूर्ण सर्वोदयनगर हा चकाचक करून स्वच्छतेचा विधायक संदेश देण्यात आला. यावेळी सुनील राऊळ, मेघना राऊळ, अजय गोंदावडे, सचिन नाटेकर, विश्वेश नाईक, अरुण पडवळ, वासुदेव शिरोडकर, रामदास कोरगावकर, ॲडव्होकेट प्रकाश परब, उषा परब, आत्माराम नाईक, मीना सावंत, विद्याधर तावडे, प्राध्यापक रुपेश पाटील, लक्ष्मीकांत कराड, लाडोजी सावंत, मच्छिंद्र मुळीक, विजय चव्हाण, पुंडलिक राणे, ॲडव्होकेट राणे, शिवाजी गावित, प्रणाली नाईक, धनंजय डुबळे, प्राध्यापक सुधीर बुवा, शांताराम गावडे, संजय नार्वेकर, RS Patil, Vineet Tawde, doctor Ankita Tawde, Ovi Tawde, Hardik Tawde, Vijay Natekar, Santosh Matkar, Vinayak Chavan, Shrikant Raul, hygiene Louis Philips, Mohan Pidankar, Bajirao Shendre, Pradeep Korgaonkar, Ashok Korgaonkar, Deepak Endekar यांसह तमाम सर्वोदय नगरातील रहिवासी बंधू भगिनींनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला व ही मोहीम यशस्वी केली.
आम्ही भारताचे सुजाण नागरिक शपथ घेतो की आम्ही या भारत मातेला,
आम्ही या भारत मातेला, या वसुंधरेला
या वसुंधरेला स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी
स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करू.
प्रयत्न करू. तसेच या वसुंधरेला
तसेच
या वसुंधरेला
व या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
या पर्यावरणाला माझ्यापासून
कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ. आम्ही या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी तर हरित प्रदूषण मुक्त करण्यासाठी
आम्ही या देशाला सुजलाम सुफलाम व सुंदर हरित प्रदूषण मुक्त करण्यासाठी
सर्व सर्वोदय नगरवासीय
सर्व सर्वोदय नगरवासीय
प्रयत्न करू. घेतलेले आता आपण सगळ्यांनी ग्राउंड स्वच्छ केलेला आहे.
त्यांच्यासाठी खास thank you. हा, त्वरित.
या ठिकाणी कार्यक्रम करायचा आहे. पूर्वी ती जागा होती, पण ती थोडीशी अनकंजेस्टेड असल्यामुळे या ठिकाणी तो आपल्याला कार्यक्रम करायचा आहे आणि अतिशय सुंदर कार्यक्रम. तुम्ही सगळ्यांनी तयारी करा. म्हणजे तुम्ही आता का तुमच्या आहेतच गुण, पण आपली मुलं आहेत, त्या मुलामध्ये अधिक काही चांगले गुण आहेत, ते गुण इथे हे करा. आणि आपला हा जो सर्वोदय नगरवासीय सगळे आहेत ते एकसंघपणे राहा अशी मी आपणाला विनंती करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपणाला सुरुवात जी करायची आहे ती तिथून करायची आहे. सर्वोदय नगरचं जे प्रवेशद्वार आहे तिथून सुरुवात करायची आहे. बोर्ड आपला थोडासा घाण झालेला आहे, त्या बोर्डाला थोडंसं स्वच्छ करायचं आहे. तिथे पण बरीचशी घाण आहे, ती पण घाण गोळा करायची आहे. नंतर कमान लावून वगैरे हे पुढचे काही टप्पे आहेत, ते टप्पे होणार आहेत. त्याच्यानंतर साधारणतः 8 वाजता <coughs> नगरपालिकेची गाडी इथे येणार आहे, ट्रॅक्टर येणार आहे, त्याबरोबर त्यांची काही माणसं येणार आहेत, 2 कटर मशीन असणार आहेत. ते सगळं हा परिसरातलं जे काय रस्त्यावरचं सगळं आहे ते कटिंग करतील <coughs> आणि तो कचरा नंतर आपण प्लास्टिक बॅगमध्ये भरायचा आहे. प्लास्टिक बॅगची पण मटकरला सांगितले, पण मटकर अजून आला नाही, घेऊन येतो म्हणाला, तो कदाचित बॅग आणायला गेला असेल कुठेतरी. तर ते बॅग आणला की त्या बॅगमध्ये भरायचा, मग ट्रॅक्टर येणार आणि ट्रॅक्टरमधनं ते सगळं सामान ते घेऊन जातील. असं नगरपालिकेचंही आपणाला सहकार्य आहे. तर मी आपणा सगळ्यांचे स्वागतही करतो, आपणाला धन्यवादही देतो आणि <coughs> आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आभारही व्यक्त करतो.
आपला रहिवासी संघाचा उपक्रम स्वच्छतेचा सावंतवाडीत सगळ्या भागात जाऊ दे, त्यांना संदेश आहे
<coughs> एक छोटीशी स्वच्छतेचा जाऊ दे
हा संदेश.
या सावंतवाडीकरांना की त्यांनी ही सगळी सुंदरवाडी करावी अशा तऱ्हेचा संदेश आहे आपल्या या.
संदेश आहे, करा ना, करावे. कारण केवळ नगरपालिकेने स्वच्छता करावी असं नाही, तर आपली सुद्धा आपण जबाबदारी असते, एक सामाजिक दायित्व स्थान, त्याच्यातनं आपण ते केलं पाहिजे. <coughs> एक छोटंसं प्रतिज्ञा इथे घेतो आणि मग आपण इथे नारळ वाढवायचा आहे आणि चांगल्या कामाचा चांगला शुभारंभ करायचा आहे.
घेऊया घेऊया.